नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा 3 मार्च 2025 ला चालू होतोय ते 7 मार्च 2025 ला संपेल. गेले 2 दिवस मार्केट एक रेंज बाउंड मध्ये चाललेलं, मार्केटमध्ये कसल्याही प्रकारचा व्हॉल्यूम दिसत नव्हता आणि अचानकपणे आज शुक्रवारी मार्केटमध्ये जोरदार सेलिंग आलं. मार्केट ज्या वेळेला ओपन झालं त्याच वेळेला गॅप डाऊन मध्ये ओपन झालं. त्याच्यानंतर मार्केट थोडंसं एक 10-15 मिनिटं रेंज बाउंड मध्ये राहिलं, परत त्याच्यानंतर एक सपोर्ट तोडून परत मार्केटमध्ये सेलिंग आलं आणि निफ्टी मोठ्या प्रमाणावरती निगेटिव्ह मध्ये क्लोजिंग झालं. तर बँक निफ्टीमध्ये निफ्टीच्या कंपेअर एवढी काही मोठी सेलिंग आपल्याला पाहायला मिळालेली नाही. ओके, म्हणजे कुठेतरी बँक निफ्टीला अडवून धरण्याचं काम हे HDFC बँकेकडून केलेलं आपल्याला निदर्शनात आलेलं आहे. ओके, तर आता या आठवड्यात आपल्याला पाहायचं आहे की निफ्टीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सेलिंग आलेलं आहे, बँक निफ्टीमध्ये त्या प्रमाणावरती सेलिंग आलेलं नाही. ओके, तर या आठवड्यात निफ्टीला काय लेवल असू शकतात आणि बँक निफ्टीला काय लेवल असू शकतात याला सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक गोष्ट अजून तुम्हाला मी कळवू इच्छितो की मार्केटमधलं सेलिंग प्रेशर अजूनही संपलेलं नाही, हे मी बऱ्याच दिवसापासून तुम्हाला सांगतोय. ओके, आणि त्याचबरोबर अजून एक तुम्हाला मेसेज देत आलेलो आहे की कोणत्याही प्रकारची फ्रेश बाईंग किंवा एव्हरेज करू नका. ओके, दुसरी गोष्ट, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असणारे शेअर्स हे मोठ्या प्रमाणावरती खाली येताना तुम्हाला पाहायला मिळत आहेत. काही जणांचे 20%, 30%, 40% पण खाली आलेले आहेत. घाबरण्यासारखं काही एक कारण नाही. जर तुमच्याकडे लार्ज कॅप, मिड कॅप मधले जर शेअर्स असतील तर बिंदास राहा. मार्केट आज ना उद्या ते वरती येणारच आहे. ज्या वेळेला वरती यायला सुरुवात करेल त्यावेळेला रॉकेट सारखं वरती येईल, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामुळे घाबरण्यासारखी अशी काही सिच्युएशन नाही. FII ची मोठ्या प्रमाणावरती सेलिंग चालू आहे, त्याला कुठे ना कुठेतरी ब्रेक लागणारच. ओके, दुसरी गोष्ट, DII मोठ्या प्रमाणावरती बाईंग सुद्धा करते, म्हणजे पहिल्यासारखी सिच्युएशन आता मार्केटमध्ये नाहीये. ओके, म्हणजे जर तुम्ही 15-20 वर्षापूर्वीचा जर काळ पाहिला त्यावेळेला DII कडे एवढी कॅपॅसिटी नव्हती की मार्केटला अडवून धरण्याची, परंतु आज जर पाहिलं तर DII मोठ्या प्रमाणावरती सुद्धा मार्केटमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट करत आहे. त्याच्यामुळे मार्केट कोसळेल ओके, ह्या भ्रमात तर तुम्ही राहूच नका. मार्केटमध्ये जे काही चालू आहे ते एक निव्वळ करेक्शन आहे आणि या करेक्शनमध्ये एक गोष्ट आहे की मार्केट कधीही कंटिन्यू एवढे 5-5 6-6 महिने निगेटिव्हमध्ये राहिलेलं नव्हतं, ते या ठिकाणी राहिलेलं आहे, तो एक अपवाद आहे असो, परंतु त्या ठिकाणी आपल्याला एवढं घाबरण्यासारखं काही नाही. सध्या फक्त संयम ठेवायचा आहे. ओके, ज्याने संयम ठेवला मार्केटमध्ये तो मार्केटमधून पैसे घेऊन जातो, त्याच्यामुळे घाबरण्यासारखं काही एक कारण नाही. ज्या वेळेला मार्केट बॉटम बनवेल त्यावेळेला मी तुम्हाला नक्कीच समोरून सांगेन की मार्केटनं बॉटम बनवलाय, या ठिकाणी फ्रेश बाईंग किंवा ॲव्हरेज करायला तुम्ही सुरुवात करू शकता. त्याच्यानंतर मार्केटमध्ये रॉकेट रॅली येईल, त्या रॅलीमध्ये आपल्याला सवार व्हायचंय, त्याच्यासाठी सध्या तुम्हाला संयम ठेवायचा आहे. तर आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊया, तो म्हणजे निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील. तर चला पाहूया. आता या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे. ओके, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, ही ट्रेड लाईन पहा. ओके, या ठिकाणी ही ट्रेड लाईन दिसते. बरेच दिवस झाले मी ही ट्रेड लाईन तुमच्या निदर्शनात आणतोय. जोपर्यंत या ट्रेड लाईनच्या वरती निघत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचा पॉझिटिव्ह सिग्नल आपल्याला भेटत नाही. निफ्टी परत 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 खालीच येण्याचा प्रयत्न करेल जोपर्यंत या ट्रेड लाईनच्या वरती जात नाही तोपर्यंत. कोणती ट्रेड लाईन? तर या ठिकाणी ही जी ट्रेड लाईन ड्रॉ केलेली आहे या ट्रेड लाईन वरती तुम्हाला लक्ष ठेवून काम करणं गरजेचं आहे. ओके, आता या ठिकाणी व्यवस्थित लावतो चार्ट आणि तुम्हाला लेवल सांगतो. तर लक्षात घ्या की आता निफ्टी जो क्लोजिंग दिलेली आहे ती 22,124 ला दिलेली आहे. ओके, म्हणजे 22,000च्या वरती निफ्टी आहे. तर लक्षात घ्या, जर या ट्रेड लाईनला फॉलो करून निफ्टी खालीच येण्याचा प्रयत्न करतोय तर निफ्टीला पहिला सपोर्ट असणार आहे 21,940चा, या ठिकाणी पहिला सपोर्ट असेल. म्हणजे बेसिकली तसं पाहायला गेलं तर 22,000च्या तिथे थोडासा रेंज बॉन्ड राहण्याचा प्रयत्न करेल, पण तो खरा जो सपोर्ट आहे तो 21,940. हा जर सपोर्ट ब्रेक करतोय निफ्टी, निफ्टीला दुसरा सपोर्ट असणार आहे 21,790चा या ठिकाणी. ओके, हा 21,790चा हा सपोर्ट जर ब्रेक झाला तर त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला 21,500ची लेवल निफ्टीमध्ये या आठवड्यात पाहायला मिळू शकते. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, जर वरच्या साईडला या ट्रेड लाईनकडे वळण्याचा प्रयत्न करतोय निफ्टी तर लक्षात घ्या की निफ्टीला पहिला रेजिस्टंट असणार आहे 22,300चा. ओके, 22,300चा असणार आहे. त्याच्यानंतर दुसरा रेजिस्टंट असणार आहे तो 22,450 ते 22,500 पर्यंत तुम्हाला रेजिस्टंट त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो.
त्याच्यानंतर लक्षात घ्या, वरती जो रेजिस्टंट असणार आहे तो 22,655चा असणार आहे. या जर 22,655 ला पकडण्याचा प्रयत्न करत असेल निफ्टी तर लक्षात घ्या, निफ्टीमध्ये थोडाफार का होईना एक पॉझिटिव्ह स्ट्रेंथ निर्माण होऊ शकतो. पण तो कधी, तर या ठिकाणी 22,450 ते 22,450 ते 22,500च्या वरती निघाला तर, ओके, तरच काय होणार आहे, निफ्टीमध्ये थोडाफार पॉझिटिव्ह स्ट्रेंथ येऊ शकतो. ओके, ह्या झाल्या निफ्टीच्या लेवल. आता आपण बँक निफ्टीच्या लेवल पाहूया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट, व्यवस्थित या ठिकाणी लक्ष द्या. बँक निफ्टीला पण ही ट्रेड लाईन बसते. ओके, या ट्रेड लाईनला फॉलो करत बँक निफ्टी खाली येण्याचा प्रयत्न करतो, बरोबर. तर या ठिकाणी जर आपण व्यवस्थित लक्ष दिलं तर या ट्रेड लाईनच्या जोपर्यंत खाली आहे बँक निफ्टी तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये प्रामुख्याने आपल्याला सेलिंग प्रेशर हे पाहायला मिळणारच आहे. ओके, आता दुसरी गोष्ट लक्षात घ्या की या ठिकाणी जो बँक निफ्टी क्लोजिंग दिलेला आहे तो 48,244 ला दिलेला आहे. ओके, तर आता या ठिकाणी मुव्हिंग एव्हरेजच्या पण खाली आहे, ट्रेड लाईनच्या पण खाली आहे. आज जरी बँक निफ्टीमध्ये तेवढा निगेटिव्ह स्ट्रेंथ नाही दिसला तरी बँक निफ्टीमध्ये निगेटिव्ह स्ट्रेंथ आहे ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी बँक निफ्टीने जर खाली येण्याचा प्रयत्न केला तर बँक निफ्टीला पहिला सपोर्ट असणार आहे 47,850चा, ओके, किंवा 47,840चा असं आपण पकडून चालू. ओके, त्याच्यानंतर दुसरा जो सपोर्ट असणार आहे तो या ठिकाणी असणार आहे 47,360चा. ओके, आणि त्याच्यानंतर थर्ड सपोर्ट असणार आहे तो 47,000चा डायरेक्ट थर्ड सपोर्ट असणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता या ठिकाणावरून जर बाउन्स बॅक घेण्याचा प्रयत्न केला बँक निफ्टीनं, लक्षात घ्या की पहिला सपोर्ट असणार आहे तो असणार आहे 48,500चा. ओके, 48,500चा असणार आहे. या 48,500च्या वरती जर येण्याचा प्रयत्न केला तर या ट्रेड लाईनला टच करण्याचा तो थोडाफार प्रयत्न करू शकतो. ओके, तर त्या ठिकाणी एक रेजिस्टन्स बनू शकतो. पण या ट्रेड लाईनच्या जर वरती निघतोय तर बँक निफ्टीला सर्वात महत्वाचा रेजिस्टन्स येतोय तो 49,050चा या ठिकाणी रेजिस्टन्स येईल. ओके, हा 49,050चा रेजिस्टन्स काढायला सफल ठरतोय म्हणजे क्लोजिंग बेसिसवरती, तर बँक निफ्टीमध्ये एक पॉझिटिव्ह स्ट्रेंथ निर्माण होऊ शकतो आणि बँक निफ्टी थर्ड रेजिस्टन्स घेऊ शकतो 49,560चा. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे निफ्टी आणि बँक निफ्टीतल्या लेवल या आठवड्यात असणार आहेत.
निफ्टीमध्ये मोठ्या प्रमाणावरती सेलिंग झालेलं आहे. तुमचा जीव कावरा बावरा झालेला आहे, घाबरलेला आहात, काही घाबरू नका. ओके, कारण जर तुम्ही करोनाच्या वेळेला मार्केटमध्ये उतरलेला आहात तर तुम्ही निगेटिव्ह रॅली पाहिलेली नाही, साहजिक आहे आणि तो एक निसर्गाचा नियमच आहे. त्याप्रमाणे तुम्ही थोडंफार तुम्हाला भीती वाटणार, पण घाबरण्याचं कारण नाही, कारण 2-3 मार्केटमधले मी क्रॅश पाहिलेले आहेत, करेक्शन बरेच पाहिलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी मला तरी इंडिव्हिज्युअली असं घाबरण्यासारखं काहीच वाटत नाही. ओके, थोडेफार स्टॉक खाली येत आहेत, ते स्टॉक रॉकेट सारखे वरती येतील. फक्त संयम ठेवण्याचा प्रयत्न करा, कोणत्याही प्रकारची फ्रेश बाईंग किंवा ॲव्हरेज या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू नका. ज्यावेळेला मार्केट बॉटम बनवेल त्यावेळेला मी नक्कीच तुम्हाला इन्फॉर्म करेन. आता राहिला महत्वाचा प्रश्न, तो म्हणजे विक्स इंडेक्स किती आहे आणि PCR किती आहे, त्यालाही आपण जाणून घेऊया. चला, आता विक्स वरती जर नजर टाकली आपण तर विक्स येतो 13.91, म्हणजे विक्स जो आहे तो बरोबर चाललेला आहे, काही जास्त हाय पण नाही आणि लो पण नाही. ओके, विक्स ठीक आहे. विक्स ठीक आहे म्हणजे तो लेवल टू लेवल मार्केट थोडंसं काम करण्याचा प्रयत्न करेल, जर असाच विक्स स्टेबिलिटी ठेवण्याचा प्रयत्न करतोय तर. ओके, राहिला प्रश्न PCRचा. PCR जो आलेला आहे, जो मार्केट बंद झाल्याच्या नंतर, तो 0.773 असा PCR आपल्याला आलेला आहे. ओके, PCR पण लो झालेला आहे, थोडासा अजून लो होऊ शकतो, त्याच्यामुळे मार्केट खाली येणार नाही असं नाही, मार्केट खाली येऊ शकतं. ओके, परंतु मार्केटला वरती जाण्याचे पण जास्त चान्सेस अजून तसं काही दिसत नाहीत PCR नुसार. तर या ठिकाणी PCR आणि विक्स हे मधीच अडकलेले आहेत. एक तर PCR अजून थोडा खाली आला असता तर एक मार्केटमध्ये आपल्याला छोटासा बाउन्स बॅक वरच्या साईडला पाहायला मिळू शकला, परंतु या ठिकाणी PCR आणि विक्स दोन्ही पण एक मिडल लेवलला येऊन बसलेले आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी थोडीशी डायसी सिच्युएशन आहे. परंतु या डायसी सिच्युएशन मध्ये घाबरण्याचं काही एक कारण नाही. मध्ये मध्ये मी तुम्हाला गाईड करत राहीन. फक्त ज्या गोष्टी मी इंस्ट्रक्शन सांगतोय त्याच्यावरती लक्ष द्या आणि त्या कटाक्षानं पाळण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला काही एक अडचण येणार नाही. तरीही काही अडचण असली, शंका असेल, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स आहे आपल्या युट्यूबचा, त्याच्यात कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. तुमच्या कमेंटला जेवढं शक्य होईल तेवढे लवकर रिप्लाय देण्याचा माझ्याकडून प्रयत्न केला जाईल. फक्त एक रिक्वेस्ट आहे की आपल्या यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, शेअर करण्याचा प्रयत्न करा, लाईक करण्याचा प्रयत्न करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.